फ्राय फिशलाही मागे टाकतील असे वांग्याचे कुरकुरीत काप Akshata's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. वांग्याच्या भरतासाठी लागणारी जी काळी उभी अशी वांगी असतात तर ती वांगी घ्यायची आहेत आणि त्याला अशा पद्धतीने गोल पण थोडीशी थिकनेस ठेवून या पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने एक मी वांग घेतलं होतं आणि त्याचे एवढे काप कापून घेतलेले आहेत. आता ही जी वांगी असतात ती कापल्यानंतर लवकर काळी पडतात, तर ती काळी पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेली आहेत. आता यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा बारीक रवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट आणि एक चमचा लाल तिखट, तसेच अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला वांग्याचे काप तयार करण्यासाठी लागणार आहेत. तसेच इथे मी अर्धा ते एक तास हे जे दोन कोकम आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर त्याचे पाणी आपण हे सगळे साहित्य मिक्स करण्यासाठी वापरणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी तांदळाचे पीठ, बारीक रवा, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला एकत्र करायचे आहे, पण त्याच्या अगोदर यामध्ये आपल्याला भिजत ठेवलेले जे कोकमाचं पाणी होतं तर ते घालून थोडं थोडं पाणी घालत घालत गुठळ्या न होऊ देता हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला एकमेकांमध्ये व्यवस्थित एकजीव करून या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला जे वांग्याचे काप आहेत ते एक एक काप आपल्याला या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचे आहे. याला व्यवस्थित हे सगळे दोन्ही बाजूने आपल्याला हे मिश्रण जे आहे दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे जे काप आहे ते आपल्याला शॅलो फ्राय करायला घ्यायचे आहे. तर शॅलो फ्राय करण्यासाठी गॅसवर मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये तेलसुद्धा घातलेले आहे. तेल घालून तेल छान गरम झाले की मिश्रणात घोळवून घेतलेले सगळे जे काप आहेत ते थोडे थोडे एकेका बॅचमध्ये पाच पाच सहा सहा घालून त्याला दोन्ही बाजूने आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. Vangyache kap दोन्हीही बाजूने व्यवस्थित शिजण्यासाठी सुरुवातीला आपल्याला ही प्रोसेस मीडियम टू लो फ्लेमवर करून घ्यायची आहे.
तर आता ही खालची बाजू मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं शिजल्यानंतर आता आपल्याला ती पलटून घ्यायची आहे आणि जी वरची बाजू आहे ती खाली पलटल्यानंतर त्याच्यावर तेल घालायचे, थोडेसे तेल घालायचे आणि परत एकदा मीडियम टू लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं परत एकदा ही बाजू आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता सगळ्यात शेवटी जेव्हा दोन्हीही बाजू व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर शिजल्या जातील तेव्हा आपल्याला अलटून पलटून हाय फ्लेमवर छान अशा क्रिस्पी होईपर्यंत वांग्याचे काप शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीने याला गोल्डन ब्राऊन कलर यायला हवा. तर या पद्धतीने तुम्ही वांग्याचे काप नक्की तयार करा. इथे आपले सगळे वांग्याचे काप छान शॅलो फ्राय करून झाले की गॅस बंद केलेला आहे. तर फिश फ्रायला सुद्धा मागे टाकतील एवढे छान कुरकुरीत, चमचमीत आणि चटपटीत असे वांग्याचे काप बनून तयार होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. वांग्याचे काप तोंडी लावणीसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूयात.